आरोपी दत्ता गाडेवर विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या प्रकरणी आरोपी दत्ता गाडे यांच्या पत्नीने प्रतिक्रिया दिली आहे. मी दत्ता गाडे यांची पत्नी या नात्याने मला पण न्याय पाहिजे. ती म्हणाली, ती मुलगी म्हणते की माझ्या नवऱ्याने बलात्कार केलाय, पण तिचे कपडे कुठे फाटले आहेत का? तिच्या अंगावर काही ओरबाडलेले आहे का? बसमध्ये चढताना आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला. त्यानंतर 2च मिनिटात ते बाहेर आले. याला बलात्कार म्हणतात का? असा सवाल दत्ता गाडे यांच्या पत्नीने केला आहे. त्या पीडितेच्या सहमतीने शारीरिक संबंध झाले आहेत असा दावा देखील दत्ताच्या पत्नीने केला आहे. तरुणीने ओरडाआरड केली का नाही असा प्रश्न देखील दत्ता गाडेच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. या केसमध्ये नक्की काय निकाल लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे.